दोस्तीच्या दुनियेतील राजा म्हणून आवर्जून ज्यांचं नाव घ्यावं असे जितेंद्र हरेश्वर कोरे यांचं वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. कुणबी सेना डहाणू तालुका प्रमुख जितेंद्र कोरे यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन ही मनाला चटका लावून जाणारी बातमी आहे. सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, सर्वसामान्य लोकांना अडीअडचणीमध्ये पदरमोड करून मदत करणारे जितेंद्र कोरे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. हे व्यक्तिमत्व अचानक हरपल्याने डहाणू पालघर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मित्रत्वाचे नाते जपणारे, स्वाभिमानी जीवन जगणारे जितेंद्र कोरे हे एक वेगळं व्यक्तिमत्व जनसामान्यात परिचयाचे होते. डहाणू तालुक्यातील वाणगावमध्ये मृणाली घरगुती खानावळ ते स्वतः चालवत होते. शेतकरी कुटुंबातील जितेंद्र कोरे यांना शेतीची आवड होती. सोबतच हॉटेल व्यवसाय देखील ते करत होते. सामाजिक कामाची आवड असणारे जितेंद्र कोरे यांची कुणबी सेनेचे समाजाप्रती असलेली तळमळ पाहून डहाणू तालुका प्रमुख केले होते. त्यांच्या अकस्मात जाण्याने समाजाची मोठी हानी झाली असून डहाणू तालुका प्रमुख जितेंद्र कोरे यांची समाजाबद्दल असलेली तळमळ सदैव स्मरणात राहील असे कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना म्हटले. त्यांची अंत्ययात्रा आसनगावमधील रायपाडा येथील राहत्या घरातून रात्री आठ वाजता निघणार असल्याचे त्यांच्या नातेवाईकांकडून कळवण्यात आले आहे. जनतेचा वाली ग्रुप, कुणबी सेना महाराष्ट्र राज्य, सूर्यवंशी क्षत्रिय ज्ञाती हितवर्धक मंडळ मार्फत दिवंगत जितेंद्र कोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.